मुंबईतील चेंबूर स्थित सिद्धार्थ कॉलनी घर हक्क संघर्ष समितीनं एसआरएच्या भ्रष्ट कारभाराविरोधात जंगी जनआक्रोश मोर्चा काढला. घर हक्कासाठी लढणाऱ्या नागरिकांच्या भावना उफाळून येत असताना S R A कार्यालयाकडे जाताना घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोर्चेकरांनी धारावीप्रमाणे पाचशे चौरस फुटाचं घर मिळालंच पाहिजे अशी ठाम मागणी केली आहे. S R A मधील भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत असा संतप्त स्वर नागरिकांनी बुलंद केला. रुपारेल इमारत बांधकाम व्यावसायिकांनी केलेल्या आर्थिक फसवणुकीविरोधात नागरिकांचा प्रचंड रोष उसळला. पाडलेल्या घरांचा मलबा अद्यापही न उचलल्याचा आरोप करत इमारत बांधकाम व्यावसायिकावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. अपात्र ठरवलेल्या सर्व घरधारकांना तातडीनं पात्र करण्याची मागणीही जोर धरू लागली. संस्थेची नवी कार्यकारिणी निवडण्यासाठी जी बी आर तत्व त्वरित जाहीर करावं अशी मागणी मोर्चात पुन्हा एकदा अधोरेखित करण्यात आली. शताब्दी प्रणाली, प्रवर्तन, निरंजना आणि इतर वसाहतीतील नागरिक मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी झाले. घर हक्क आणि न्यायासाठीचा हा लढा आता अधिक तीव्र करण्याचा इशारा संघर्ष समितीनं सरकारला दिलाय. या विशेष बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
विभाग मानला जातो. या ठिकाणी अनेक बिल्डर आले, मात्र एस आर एचा विषय हा पेंडिंग आहे, प्रलंबित आहे. काय सांगाल?
सिद्धार्थ कॉलनीमध्ये अनेक बिल्डर आले, अनेक बिल्डरनी सौदेबाजी केली, पण आता आम्ही सौदेबाजी चालू देणार नाही. जे सौदेबाजी बाजी करतील त्यांना आम्ही त्यांचा रस्ता दाखवणार आहे. त्यामुळे आता आमची मागणी एकच आहे की आम्हाला सुद्धा नव्या घरात जायचं आहे, आम्हाला सुद्धा आमचा विकास पाहिजे, पण अशा फालतूक माणसाकडून जो शासनाची चिटिंग करतो, जो घरधारकांची चिटिंग करतो, तो आमची चिटिंग करतो, त्याच्या हातातून आम्हाला विकास नको आहे. आम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मागितलंय, आम्ही त्यांच्यावर कारवाईचं आम्ही आता मागणी केलेली आहे. सर्व अपात्र घरधारकांना पात्र करा अशी मागणी आम्ही केलेली आहे. जो पाडलेला घराचा जो मलबा आहे तो त्यांनी अजून चार वर्षाला उचललेला नाही, त्यामुळे आम्हाला एवढा त्रास होतोय, घुशी मांजराचा, आम्हाला कुत्र्या मांजरांचा आम्हाला एवढा त्रास होतोय. ह्या त्रासामध्ये आम्ही जीवन जगतोय आणि त्याच्यामुळं एसआरचे कान एसआरचे कान साफ करायला आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
बिल्डरांच्या विरोधात अनेक तक्रारी केल्यानंतर स्वयंविकास प्राधिकरणाची स्थापना झालेली आहे, तर त्यांना सुद्धा आपण निवेदन दिलेलं आहे का?
स्वयंविकास नाही नाही तो जे आपण जे म्हणताय ते समूह क्लस्टर क्लस्टर समूह, त्या क्लस्टर समूहाचा संबंध जिथे पन्नास एकर जागा आहे तिथे येतो.
स्वयंविकास प्राधिकरण
आमच्याकडे त्या आमच्याकडे त्या क्लस्टर समूहाचा काही कार्यपत्र संबंध नाही. ऑलरेडी आमची जागा इथे एल वाय प्राप्त झालेला आहे आणि एल वायची आमची लढाई ऑलरेडी कोर्टात चालू आहे. इथे थकीत बिल आहे मोठ्या प्रमाणात सव्वाशे कोटीचं. या सगळ्या गोष्टीचे लिटिगेशन आमच्या आमच्या प्रकल्पामध्ये आहे, त्या सोडल्याशिवाय कुठली योजना इथं आमच्या राबवू शकत नाही. त्यामुळे त्या समूह योजना जी आहे तिचा आणि आमचा तसा काही संबंध नाही आहे.
या ठिकाणी आपण जाहिरात केलेली आहे की लिहिलेल्या बॅनरवर फसवा कारभार एस आर एचा, काय नेमका फसवा कारभार आहे?
फसवा कारभार म्हणजे तोच, कुठलाही कागदपत्र बघितलं नाही. आम्ही कोर्टात ज्या दिवशी गेलो त्या दिवशी हे एका टेबलला बसले आणि एका टेबलला बसून कुठल्याही कागदपत्राची पडताळणी केली नाही.
पात्र घरधारकाची संपत्ती असायला लागते एकावन्न टक्के घरधारकांची, ती त्याच्याकडे नाही आहे. एल वायच्या अगोदर दहा टक्के रक्कम त्या जमिनीची किंमत भरायला लागते, ती त्याने भरलेली नाही आहे. एल वाय घ्यायच्या अगोदर जी बी आर द्यायला लागतो, तो त्याने घेरला भरलेला नाही. एल वाय देण्याच्या अगोदर इथं डेव्हलपर जो आहे ऑलरेडी मूळ मूळचा, त्याची नियुक्ती रद्द करून नंतर एल वाय द्यायचा असतो, ती त्याने केलेली नाही. त्याचे चार्ज पण त्याने भरलेले नाहीत. हे सगळे गोष्ट ही शासनाची त्यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे आणि शासनाची आर्थिक फसवणूक केल्यामुळे आम्ही त्यांच्यावर कारवाई करायसाठी आजचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे.
आज तुमचं आश्वासित झालं नाही, समाधान झालं नाही एस आर ए कडून, तर पुढची रूपरेषा काय असेल?
पुढचं रूपरेषा आम्ही मंत्रालयामध्ये घुसणार, आम्ही मंत्रालयामध्ये घुसणार, अर्ध अर्धनग्न मोर्चा काढणार.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की एस आर एच्या विरोधात सिद्धार्थ कॉलनीकरांचा हा मोर्चा आहे. हा पहिला मोर्चा नाही, यापूर्वी सुद्धा मोर्चा निघालेला आहे. एस आर एच्या ज्या विविध मागण्यांसाठी सिद्धार्थ कॉलनीचे वारंवार निवेदन शासनाला देण्यात येतात, मात्र एस आर एच्या प्रलंबित मागण्यांमुळे सिद्धार्थ कॉलनी आज आक्रमकपणे होताना दिसत आहेत आणि त्यांचा मोर्चा आज सिद्धार्थ कॉलनी या ठिकाणाहून एस आर ए कार्यालय या ठिकाणी पोहोचत आहे. मी विनोद कांबळे, व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाड, news Marathi twenty four by seven, Mumbai.
Engineer R B Mitkar हे यांनी हा सगळा एल वाय हा फ्रॉड दिलेला आहे. त्याचं एकमेव कारण असं आहे की त्या मिटकरचा मुलगा या रुपारेलच्या कंपनीमध्ये पार्टनर आहे आणि तो पार्टनर असल्यामुळे कोणत्याही कागदपत्राची शहानिशा न करता, कोणत्याही कागदपत्र तपासले न तपासता दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सहाच्या सहा डिपार्टमेंटने एकाच दिवशी त्याला परमिशन देऊन एल वाय इश्यू केलेला आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हा आज आजचा मोर्चा आम्ही आणलेला आहे. त्यामुळे त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करा आणि त्याच्यावर गुन्हा नोंद करा, ही आमची आकार मा-, मागणी आहे.
गेल्या वर्षी वरळी इथं मद्याच्या नशेत आलिशान गाडी चालवून एका दुचाकीला धडक देऊन एका महिलेच्या मृत्यूस जबाबदार ठरल्याप्रकरणी गेल्या दीड वर्षांपासून अटकेत असलेला आरोपी मिहीर शहा याच्या जामीन अर्जावरील निर्णय उच्च न्यायालयानं राखून ठेवलाय. मिहीर यानं जामिनाच्या मागणीसाठी केलेल्या याचिकेवर सरकारी वकिलांची बाजू ऐकल्यानंतर न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या एकलपीठानं प्रकरणाचा निर्णय राखून ठेवला. तत्पूर्वी मिहीर याची अपघातानंतरची कृती लक्षात घेता तो जामिनास पात्र नसल्याचा दावा सरकारी वकील मनकुवर देशमुख यांनी केलाय आणि त्याच्या जामीन याचिकेला विरोध केला. कोणत्याही सामान्य विवेकी माणसानं अपघातानंतर गाडी थांबवली असती आणि जखमींना रुग्णालयात नेलं असतं, मात्र मिहीर यानं गाडी थांबवण्याऐवजी जखमी झालेल्या महिलेला अपघाताच्या ठिकाणापासून दीड किलोमीटर फरफटत नेलं आणि त्यानंतर पळ काढला, असं सरकारी वकिलांनी न्यायालयाला सांगितलं.
मुंबई महानगरात थंडी वाढली असून थंडाव्यामुळे रेल्वे रुळाला तडा गेल्याची घटना घडली. मध्य रेल्वेवरील विक्रोळी कांजूरमार्ग दरम्यान रेल्वे रुळाला मंगळवारी तडा गेला होता. या घटनेमुळे मध्य रेल्वेवरील लोकल विस्कळीत झाल्या होत्या. घटनेचं वृत्त समजताच रेल्वेच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन रेल्वे रुळाच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं. दरम्यान दुरुस्तीचं काम आता पूर्ण झालं असून लोकल सेवा पूर्वपदावर आली आहे. रात्री थंडी आणि दिवसा ऊन असल्यानं रेल्वे रूळ रात्री आकुंचन पावतात तर कडक उन्हामुळे दिवसा प्रसरण पावतात. त्यामुळे रेल्वे रुळाला तडे पडण्याच्या घटना घडतात. विक्रोळी कांजूरमार्ग दरम्यान डाऊन धीम्या मार्गावर मंगळवारी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास रेल्वे रुळाला तडा गेल्याचं लक्षात आलं. त्यामुळे डाऊन मार्गावरील लोकल सेवा काही काळ ठप्प झाली होती. महानगर गॅसच्या पाईपलाईनमध्ये झालेल्या बिघाडाचा फटका मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील हजारो वाहन चालकांना बसलाय. मुंबई परिसरातील एकशे चौसष्ट सीएनजी पंप बंद होते. त्याचा मोठा परिणाम विशेषतः टॅक्सी आणि रिक्षा वाहतुकीवर झालाय. सीएनजी पुरवठा सुरळीत होईपर्यंत वाहतूक कोलमडण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाहीर झालेल्या लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी सरकारकडून ई केवायसी करणं बंधनकारक करण्यात आलं. या ई केवायसीची मुदत आता संपत आली आहे, मात्र अद्यापही दोन कोटी चोपन्न लाख महिलांपैकी केवळ दीड कोटी महिलांचे ई केवायसी पूर्ण झालेत. एक कोटींवर अधिक महिलांचे ई केवायसी अद्याप झालेले नाहीत. त्यामुळे ही मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली. तत्कालीन मुख्यमंत्री आणि मुंबई महापालिका आयुक्त यांनी आदेश देऊनही रोजंदारी आणि बहुउद्देशीय कामगारांच्या बोनस संदर्भात आरोग्य विभागानं वेळेत प्रस्ताव सादर न केल्यामुळे दोन हजार बावीस तेवीस पासून हे कामगार बोनसपासून वंचित आहेत. त्यामुळे सर्व रुग्णालयातील रोजंदारी आणि बहुउद्देशीय कामगार वैद्यकीय शिक्षण आणि प्रमुख रुग्णालयाचे संचालक यांच्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करणार आहेत. आरोग्य विभागातील महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये दोन हजार नऊ दहा पासून रोजंदारी कामगार आणि दोन हजार सोळा सतरा पासून बहुउद्देशीय कामगार किमान वेतनावर काम करतायत. त्यांना दोन हजार बावीस तेवीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे दिवाळीसाठी पाच हजार रुपये बोनस म्हणून देण्यात आला. त्याचबरोबर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊनही आणि महापालिका आयुक्तांनी बोनस देण्याचं घोषित करूनही आरोग्य विभागाच्या वतीनं वेळेत प्रस्ताव सादर न केल्यामुळे रोजंदारी आणि बहुउद्देशीय कामगारांना बोनसपासून वंचित राहावं लागलंय. अविवाहित तरुणीनं जन्म दिलेल्या एका नवजात बालकाची विक्री करणाऱ्या पाच जणांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. आरोपींमध्ये एका डॉक्टरसह चार महिलांचा समावेश असून पोलीस त्यांच्याकडे याबाबत अधिक तपास करत आहेत. गोवंडीच्या प्लॉट नंबर पाच परिसरात रॉयल हॉस्पिटल या नावानं एक प्रसूतीगृह आहे. या प्रसूतीगृहात नुकत्याच जन्मलेल्या एका नवजात बालकाची विक्री होणार असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ खात्री करून घेतल्यानंतर रुग्णालयात छापा टाकला.
अंधेरी परिसरात काही दिवसांपूर्वी एका घरातून दुर्मिळ पॅलेड स्कॉप्स या घुबडाची सुटका करण्यात आली. जखमी अवस्थेतील या घुबडाला वन्यजीव प्रेमींनी सुरक्षित ताब्यात घेतलं असून सध्या त्याच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. दरम्यान मुंबईत घुबडाची ही प्रजाती दिसणं अत्यंत दुर्मिळ आहे. यापूर्वी दोन हजार सोळा आणि दोन हजार एकवीस मध्ये भांडूप उदंचन केंद्रावर याची नोंद झाली होती. अंधेरी पूर्व येथील गृहसंकुलातील एका घरात काही दिवसांपूर्वी रात्री साधारण साडे दहा वाजताच्या सुमारास पॅलिड स्कॉप्स घुबड आलं असल्याची माहिती वन्यजीव प्रेमी तसंच कार्यकर्ते करण सोलंकी यांना मिळाली. माहिती मिळताच करण सोलंकी तसंच the hope for animal welfare ट्रस्टचे संस्थापक नवीन सोलंकी हे त्यांच्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर या घुबडाची सुटका करण्यात आली. या बातमीसोबतच मुंबई बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच मुंबईतील नवनवीन आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.